द. मा. मिरासदार यांच्या खडे आणि ओरखडे या विनोदी कथासंग्रहातून विरोधकांचं शस्त्र त्यांच्यावरच उलटवायचं नावाचा कथा. तसे आमचे टगेवाडी हे गाव राजकारणात अतिशय पुढारलेले गाव म्हणून पहिल्यापासून प्रसिद्ध आहेच. गावात सर्व पक्ष आणि त्या पक्षांचे पुढारी आहेत. कार्यकर्त्यांपेक्षा पुढाऱ्यांची संख्या जास्ती आहे असे माहितगार लोक सांगतात. गावाला नगरपरिषद किंवा म्युनिसिपालिटी असल्यामुळे गावात सुधारणांना खूपच वाव आहे. निवडणुकीचा मोसम आला म्हणजे येथे भलतेच उत्साहाचे वातावरण असते. त्यामुळे सभा, मिरवणुका, घोषणा युद्ध घोषणायुद्ध, मोठमोठे फलक, सायकल फेरी यांचा सतत दणका उडालेला असतो. गावाचे मुख्य पुढारी साहेबराव घोटाळे पाटील घालमेलकर हे या निवडणुकीच्या व्यवसायातले तज्ज्ञ किंवा दादा मानले जातात. घालमेलकर पाटील हे सर्वच काँग्रेस पुढाऱ्यांप्रमाणे मूळचे गरीब घराण्यातले. तसे मूळचे चाकरमाने, पण राजकारणात पडल्यानंतर त्यांची परिस्थिती काही वर्षातच सुधारली. सध्या हे म्युनिसिपालिटीचे कायम अध्यक्ष तर आहेतच, पण कुठलीतरी सहकारी बँक, कुठलीतरी सोसायटी यांचेही चेअरमन आहेत. नव्याने निघालेल्या साखर कारखान्याचेही ते संचालक आहेत. त्याशिवाय पेट्रोल पंप, एक परमिट रूम असलेले हॉटेल यांचेही ते धनी आहेत. अवघ्या आठ दहा वर्षात त्यांनी केलेल्या लोकसेवेला हे भरघोस फळ आलेले पाहून सर्वांनाच त्यांचे कौतुक वाटते. निवडणूक हा घालमेलकर पाटलांचा हातखंडा विषय. त्या बाबतीत मोठमोठे लोक त्यांचा सल्ला घेण्यासाठी त्यांच्या बंगल्यावर खेटे घालतात असे मी ऐकले होते. परवाच खूप दिवसांनी टगेवाडीत जाण्याचा योग आला. सध्या लोकसभेच्या निवडणुकीचे वारे वाहत होते. या निमित्ताने त्यांना भेटावे आणि त्यांचे मार्मिक विचार ऐकावेत म्हणून मी मुद्दाम त्यांच्या भेटीला गेलो. खरे तर खरे म्हणजे माझ्यासारख्या सामान्य माणसाला त्यांची भेट घेणे तसे अवघड. गप्पा गोष्टी, मुलाखत या गोष्टी तर लांबच्याच. पण माझ्यापाशी एक वशिला होता. लहानपणी आम्ही दोघेही एकाच वर्गात होतो आणि काही वेळेला एकाच बाकावर बसत होतो. आम्ही दोघांनी मिळून वर्गात दंगा केला होता आणि दोघांनी मिळून मास्तरांचा मार खाल्ला होता. वार्षिक परीक्षेच्या वेळी माझ्या पेपरच्या जीवावरच तो आपला पेपर लिहीत आणि परीक्षा पास करत होता. ही ओळख त्यांनी पुढेही ठेवली होती हे विशेष. मी त्यांच्या बंगल्यात पोचलो तेव्हा ते व्हरांड्यात चार पाच मंडळींबरोबर बोलत बसले होते. जनतेची गाऱ्हाणी ऐकून घेऊन स्वतः त्यांना आश्वासन देणे हा त्यांचा रोजचा सकाळचा उद्योग असतो. मी गेलो तेव्हा ते एका त्रस्त नागरिकाला सांगत होते, विजेबद्दलची तुमची तक्रार खरी आहे, पण मी तरी काय करणार? तुमचं घर उंचावर आहे. वीज अजून फार उंचावर चढत नाही. त्यातून आता दाब नियमन आहे, तेव्हा काही दिवस जाऊ द्या. सध्या कंदिलावर भागवा. विजेचं प्रेशर वाढवून द्या म्हणून मी खटपट करेन, पण ते प्रेशर वाढलं की आपोआप तुमच्या घरापर्यंत वीज चढेल. बराय आता, बराय, या आता. तो नागरिक निघून गेला. इतरही दोघा तिघांना याच पद्धतीने त्यांनी संतुष्ट करून वाटेला लावले. मग माझ्याकडे वळून ते म्हणाले, काय बंडोपंत, काय फार दिवसांनी गावाकडं आलात? आज आमच्याकडे अशी काय पायधूळ झाडलीत? मी त्यांना मुलाखतीचा हेतू सांगितल्यावर ते लगेच तुच्छतादर्शक मुद्रा धारण करून म्हणाले, लोकसभेची निवडणूक ना, काँग्रेस जिंकणारच. केंद्रात आमचंच सरकार पुन्हा येणार. तुम्हाला शंका वाटते का? नाही. भाजपानं तुम्हाला गंभीर आव्हान दिलं आहे. तुम्हीच केंद्रात बहुमत आम्हीच केंद्रात बहुमत मिळवू असं ते म्हणतायत. आमच्या विठ्ठलरावांनी त्यांना चोख उत्तर दिलंय ना. वाचलं नाही का पेपरात? ते म्हणतात भाजपाचे फार फार तर पाऊणशे खासदार या खेपेला निवडून येतील, बस्स. अन बहुमत तर शक्यच नाही. अगदी आकडेवारी देऊन त्यांनी सिद्ध केलंय. अहो, बैल फुगला फुगला म्हटलं तरी त्याची बेडकी कशी होणार? तुम्ही उलटं सांगितलंत. ढोबळ चूक अगदीच ऐकवेना म्हणून मी मध्येच बोललो. बेडकी फुगली तरी तिचा काही बैल होणार अशी इसापनीतीतील गोष्ट आहे. शाळेतही तुम्ही असंच उलटंसुलटं लिहीत होतात, म्हणून तर आम्ही या धंद्यात यशस्वी झालो. हा हा. साहेबरावांनी गडगडाटी हास्य केले. तुम्ही लेको सरळ उत्तरं देऊन काय मिळवलंत?
जन्मभर मास्तरकीच ना? आज एक मास्तर आमची रोजची मंडई आणून देतो. दुसरा माझ्या पोरांना शाळेत घेऊन जातो. ते जाऊ द्या. शिक्षकी व्यवसायाचा त्यांनी केलेला अपमान गिळून मी म्हणालो, सध्या बहुसंख्य राज्यात तर विरोधकाचं राज्य आहे. दिल्लीसुद्धा तुमच्या ताब्यात नाही. फार तर मध्य प्रदेश, आसाम, हरियाणा, पंजाब, हिमाचल प्रदेश. एवढंच राज्य. मग तुम्हाला बहुमत कसं मिळणार? साहेबरावांनी गंभीर मुद्रा धारण केली. खरं सांगू, जनता विरोधकांना आता कंटाळली आहे. अहो, राज्य करण्याची राज्य करण्याची त्यांची लायकीच नाही. गुजरातेत बघा, भाजपामध्येच भांडाभांडी चालू आहे. आंध्रात तर सासरा न जावई यांच्यात मारामाऱ्या. महाराष्ट्र तर काय युतीचंच राज्य. असल्या युत्या टिकत नसतात. बघा तुम्ही, आम्ही काँग्रेसवाले बघा, कितीही भांडण असू द्यात, निवडणुकीच्या टेमाला सगळे एक. कारण सात्विक मतभेद कारण तात्विक मतभेद आमच्यात नाहीतच. तत्वच नाहीत तर मतभेद कुठले? हम सब चोर है हा आमचा पाया. मग भांडणं केव्हातरी मिटणारच. जनता पक्षाचं काय? त्यांच्यात सगळे तात्विक मतभेदच. प्रत्येकजण तत्वनिष्ठ. ते कसलं बहुमत मिळवतायत? या एकविसाव्या शतकातसुद्धा त्यांना कधीकाळी राज्य करण्याची आशा नाही. अरे, राज्य करावं ते आम्ही काँग्रेसवाल्यांनीच. त्यासाठी वाटेल ते धाडस करायची आमची तयारी असते. उगीच नाही आमचे शरद पवार शेतकऱ्यांचा कळकळा येऊन परवा बोलले, वेळ आली तर त्यासाठी आम्ही रस्त्यावर येऊ म्हणाले. अशी हिंमत पाहिजे. त्यांची ही नुसती डरकाळी ऐकूनच सगळे शेतकरी गहिवरून गेले, अशी आतल्या गोटातली बातमी आहे. त्यांचे हे अस्खलित भाषण मध्येच थांबवून मी मी विचारले, तुमची पण तुमची पाच वर्षाच्या काळातली ती प्रकरणं, त्यांचं काय? कसलं प्रकरण? कितीतरी आहेत की. हर्षद मेहता प्रकरण आहे, साखरेचा घोटाळा आहे, तंदूर प्रकरण तर केवढं गाजलं. परवाचं दूरसंचार खात्यातलं भ्रष्टाचाराचं प्रकरण. शिवाय राजीव गांधींच्या काळातली बोफोर्सची भानगड अजून मिटलेली नाही. भ्रष्टाचाराचा कळस हा मुद्दा भाजपा या निवडणुकीत लावून धरणार आहे.
भ्रष्टाचार हा काही महत्त्वाचा मुद्दा नाही. आम्ही केला असेल भ्रष्टाचार, पण आम्ही विरोधकांचाही भ्रष्टाचार खराखोटा पण बाहेर काढू काढूच. नसला तरी काढू. एकदा लोकांना पटलं की सगळेच भ्रष्टाचारी, मग आमचं काम सोपं. मग लोक आम्हालाच मत देणार. युतीचं सरकार सत्तेवर आल्यावर आम्ही नाही उठवलं? एका मंत्र्यानं काही कोटी रुपये घेऊन मटक्याला संरक्षण दिलं म्हणून. असं करावंच लागतं राजकारणात. अन एक गोष्ट लक्षात ठेवा. कोणती? साधा नियम आहे. विरोधकांचं शस्त्र त्यांच्यावरच उलटवायचं. त्यांच्यापेक्षा जास्त आरडाओरडा करायचा. आमचे पवारसाहेब त्यात निष्णात आहेत. पायाला जखम होऊन ते ठणकत असता असला तो ठणकत असला ना की डोक्याचा केस एकदम उपटावा त्या पेशंटचा, म्हणजे मग तो पायाचा ठणका विसरतो. तशी आम्ही विरोधकांची काहीतरी भानगड काढूच बाहेर. त्याचा आरडाओरडा झाला की लोक आमच्या भानगडी विसरतील, पुन्हा आम्हालाच मतं देतील, बघाच तुम्ही. साहेबरावांनी विजयी मुद्रेनं पुन्हा एकदा हास्याचा गडगडाट केला. तेवढ्यात पुन्हा काही लोक भेटायला आलेले दिसले. आली जनता आलीच. परब्रह्मा भेटी पुंडलिक आला गा, असे म्हणत ते उठले आणि त्यांना सामोरे गेले. मीही मुलाखत संपली असे समजून उठून बाहेर पडलो. द. मा. मिरासदार यांचा विरोधकांचं शस्त्र त्यांच्यावरच उलटवायचं नावाचा लेख येथे समाप्त.